Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
इरळी येथे विहिरीत पडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. इरळी गावातील सामायिक विहिरीत मृतदेह आढळला. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावात विहिरीत पडून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. रामचंद्र गणू गुजले, राहणार गिरणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असं मयत व्यक्तीचं नाव आहे. सदरची घटना काल रविवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या पूर्वी घडलेली आहे. गावात रामचंद्र गुजले व इतरांची सामायिक विहीर आहे. या विहिरीत काल रविवारी सकाळी रामचंद्र गुजले यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती समजताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatray Kolekar, police head constable Waghmode, police constable Kumbhar यांनी तातडीने भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केलेला आहे. पोलीस पाटील जगदीश अशोक पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेची नोंद आज सोमवारी सकाळी आठ वाजता करण्यात आली आहे.